लोकनेते बापूसाहेब केरबा कांबळे, राहणार एकुरका रोड, एकोणीसशे बहात्तरपासून सामाजिक कार्यकर्ता, गोरगरिबाचे तन्मनधनाने काम करणारा असून आतापर्यंत एकोणीसशे बहात्तरपासून एक दोन हजार पंचवीसपर्यंत आतापर्यंत कुणीही मला आतापर्यंत कुणी आम्हाला शिवीघाळ करून बोलायला नाही. लेकिन ही पहिली बार आमच्या गावामध्ये बाहेरले सुमट्यांचे येऊन राहणारी माणसं हे विनाकारण आमच्या घरात त्रास देतात. हे पाच वेळ झाल्याला शिवीघाळ धडगिया मार्गा आमच्या बायकोला अंगावर चाकू घेऊन सुद्धा आलेले चार वेळ झालं. तर आणखी आतापर्यंत आम्ही दोन तीन वेळेस गप बसलो, कशाला म्हणून अर्ज दिलेला नव्हतो. पण ह्या ह्या तीन तारखेला आमचा हमला झाला, त्याच्यावर आमच्या बायकोला शिवीघाळ संध्याकाळच्या टायमाला दिल्यानंतर मी फौजदाराला जाऊन सकाळच्या टायमाला जाऊन अर्ज दिलो.
कुण्या फौजदाराला?
की गायकवाड पोलीस ठाणा वाढोना वाढोना पोलीस ठाण्याच्या गायकवाडकडे मी अर्ज दिलो, नमुना नंबर आठसुद्धा दिलो की बाबा माझ्या रस्त्यामध्ये काय आहे ते बघ आणि चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करा. तर त्यांनी आठ पंधरा दिवस झालं गुन्हा दाखल केले नाही. परवा दिवशी आले आणि घरी येऊन बायकोची विचारपूस घेतली आणि बघितली की बाबा याच्याकडे काही केसावर चूक नाही. आम्हाला हे बरोबर दिसलं नाही की इकडे अतिक्रम आहे पण यांच्याकडे अतिक्रम नाही. हे बापू कांबळे यांनी मला नमुना नंबर आठ दिले, बरोबर आहे. तरी ते जे छोट्याचा ही मावळा जे आहे ते पोलिसाला सुद्धा अरेतुरी भाषा वापरला.
नावं त्यांचे?
त्या विनायक जाधव हा त्यानं भाषा वापरला, छोट्या आणि दोघं भाऊ मिळून ही शिवीघाल केली त्याला. पोलिसाला सुद्धा मिटून घे म्हणून म्हणले तर त्यानं पोलिसाला सुद्धा वाकडं बोलत होतं.
का तुमची मागणी आहे?
म्हणून आमची मागणी अशी आहे की चार वेळेस झाला आमच्या घरामध्ये चाकू घेऊन अंगावर आलेले आहे विनाकारण.
तुमची का मागणी आहे आता?
आमचं त्याचं काय देणं घेणं नाही, त्याचं घर तिकडे आहे, माझं घर इकडे आहे. मग तुझं घर पाडतो, तुझं पाडतो, असं आमच्या बायकोला आम्हाला शिवीगाळ केला. बरे बोला तर बोला, एक बार बोला, आम्ही सहन करून घेतलं. पाचवी बार हीच धडग्या मार्ग्या तिला असं करतो असं करतो असं शिवीगाळ, वाईट वाईट भाषा हे सांगायसारख्या गोष्टी नाही का. म्हणून आम्ही कंटाळून पाच हे चार हे झालं म्हणून आम्ही अर्ज दिले. तर त्या अर्जाचा विचार झालेला नाही, चौकशी करून बी झालेला नाही. त्यामुळे डिप्टी साहेबाला सुद्धा मी तक्रार दिलो की डिप्टी साहेबाने आज पत्र काय केलं. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की माझ्यावर अन्याय होते, त्याच्यावर गुन्हा दाखल करणं योग्य आहे, त्याचा काही भरोसा नाही. आम्ही घरी राहत नाही, एकटी आमची बायको राहती, पुण्याला घरात जाऊन त्याचं मारलं केलं तर त्याच्यावर काहीच वाईट नाही. हे जातीवादी केस करायची, अठराशे आठ गुन्हा दाखल करण्यात यावा.
आणि तुमची मागणी त्याच्यावर केस करायची आहे.